श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपला विषय आहे सगळ्या महिलांना आज मी सांगत आहे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य चांगलं होण्यासाठी, आपले मुलं अभ्यास करून आपले मुलं प्रत्येक यशाची पायरी चढावं आणि मुलांची प्रगती व्हावं, मुलं हुशार व्हावं, केलेला अभ्यास लक्षात राहावं आणि प्रत्येक ह्या कोणत्याही कॉम्पिटिशन परीक्षामध्ये ह्या आपले मुलं कुठेच मागे पडू नये म्हणून आईने मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत आणि मुलांनी पण करायचे आहेत. कोणकोणते उपाय करायचे आहेत ते आज आपण सगळं जाणून घेणार आहोत. आपल्या मुलांची प्रगती व्हावी म्हणून, म्हणजे आपले मुलं जर आता त्यांची करिअर झाला असेल, त्यांनी जॉबसाठी ट्राय करत असेल तरी पण त्यांच्यासाठी पण करायचं आहे. आणि आपले मुलं शिकत आहेत, अजून छोटे आहेत, शिकत आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे येऊ नये म्हणून आईनेही हे उपाय, छोटे छोटे उपाय आपल्याला करायचे आहेत. बघा काय करायचं काय आपल्याला आपल्याला एक चपाती घ्यायचं आहे आणि गूळ घ्यायचा आहे. आपले कुठं झाडी झुडपे असेल तर माकडं असतात, माकडांना ते खाऊ घालायचं आहे. आणि त्याचबरोबर थोडीशी डाळ भिजवायची आहे, हरभऱ्याची डाळ भिजवायची आहे. संध्याकाळी डाळ थोडीशी वल्ली करून दुसऱ्या दिवशी त्याला पाणी काढून टाकायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला माकडाला खाऊ घालायचं आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणतं बी एक करू शकता. थोडं गूळ घ्यायचं आहे आणि डाळ घ्यायची आहे, किंवा चपाती घेऊ शकता किंवा चपाती गूळ घेऊ शकता किंवा डाळ आणि गूळ घेऊ शकता. आता काय करायचं आहे, हे आपल्याला 11 मंगळवार, दर मंगळवारी हे माकडांना खाऊ घालायचं आहे. समजा आता आपल्या जवळपास माकडं जर नसेल तर मग काय करावं, तर आपण आपल्या पक्षी जे तिथं पक्षी आहेत त्यांना खाईल तसं त्या जागेवरती ते ठेवून द्यायचं आहे, ते पक्षी खाईल. आणि त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे आपले मुलं खूप हट्टीपणा करतात, त्यांना नजरदोष लागलेला आहे, त्यांना त्यांची कुंडलीमध्ये राहूचं दोष खूप आहे, त्यांच्या राहूच्या दोषामुळे त्यांच्या जीवनामध्ये खूप काही अडथळे येतात. तर अशा वेळेस आपल्याला एक गाईचं पावशेर कच्चं दूध घ्यायचं आहे आणि एका भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते दूध एका भांड्यामध्ये काढल्याच्या नंतर आपल्या मुलांच्या डावीकडून उजवीकडे असं 7 वेळेस फिरून घ्यायचं आहे, उतरून घ्यायचं आहे आणि एका मातीच्या भांड्यामध्ये ते दूध ओतायचं आहे. 7 वेळेस फिरून घेतल्यानंतर ते मातीच्या भांड्यात ओतल्यानंतर ते दूध आपल्या घरच्या बाहेर जायचं आहे आणि काळे कुत्रं जर असेल तर ते काळे कुत्रं ते दूध प्यायला द्यायचं आहे. समजा आता काळे नसेल तर दुसऱ्या कुत्रं कोणते कुत्रं भेटत असेल त्यांना तुम्ही ते दूध प्यायला द्यायचं आहे. आणि हे आपल्याला मातीच्या भांड्यातच द्यायचं आहे. आणि फिरवताना आपल्याला आपल्या घरच्या भांड्या, कोणतेही भांडे तुम्ही घेऊ शकता, एखादी तांब्या घेऊ शकता किंवा वाटी घेऊ शकता, ते पावशेर त्याच्यात दूध मावेल अशा प्रकारे ते भांडं आपण घ्यायचं आहे. मग हे आपल्याला 7 शनिवार करायचे आहेत. आणि तसेच अजून जर आपल्या मुलांची प्रगती व्हावं, मुलं बुद्धिमान व्हावं, मुलांची तेज बुद्धी व्हावं म्हणून जर आपण आईने 3 तुळशीचे पत्र तोडायचे आहेत. 3 तुळशीचे पत्र तोडून आणि हे उपाय आपल्याला 40 दिवस लगातार करायचे आहे. दररोज 3 पत्ते तोडायचे आहेत आणि भगवान विष्णूच्या डोक्यावरती ते पत्ते ठेवायचे आहे. अगोदर ठेवण्याच्या आधी आपल्या हातात ते पत्ते घ्यायचे आहेत आणि भगवान विष्णूला स्मरण करायचं आहे आणि आपली इच्छा सांगायची आहे. भगवान बालकृष्ण आपल्या घरामध्ये मूर्ती असतेच. कोणाच्या घरामध्ये बालकृष्णाची मूर्ती नसेल तर ते मूर्ती आवर्जून आणून घ्या, कारण का आपल्या घरामध्ये बालकृष्ण, हिंदू धर्मशास्त्रानुसार घरामध्ये बालकृष्णाची मूर्ती असणं हे शुभ मानले जाते. म्हणून आपल्या घरामध्ये बालकृष्णाची, देवघरामध्ये बालकृष्णाची मूर्ती असणे आवश्यक आहे. जर नसेल तर तुम्ही ते घेऊन या. मग ते आपल्या आपल्या हातामध्ये 3 तुळशीपत्र घ्यायचं आहे. भगवंताला विनंती करायचं आहे. जसं तुम्ही यशोदा मैयाला कसं तुम्ही किती हुशार होता, किती चंचल बुद्धी होती, तुम्ही किती बुद्धिमान होता, त्याच्यातली थोडंसं कण माझ्या मुलांना बुद्धी द्या आणि माझ्या मुलांची हुशार होऊ द्या, माझे मुलं प्रगतिशील होऊ द्या, त्यांचं उज्ज्वल भविष्य तुमच्यासारखंच चमकू द्या माझे मुलं पण, असं म्हणून विनंती करून ते तुळशीपत्र पायाखाली ठेवायचं नाही आहे. आपण ते तुळशीपत्र भगवंताच्या डोक्यावरती ठेवायचं आहे, बालकृष्णाच्या मूर्तीवरती ते ठेवायचं आहे. आणि मग ते दुसऱ्या दिवशी ते तुळशीपत्र उचलायचं आहे आणि ते आपल्या मुलांना खायला द्यायचं आहे. असे लगातार तुम्ही 40 दिवस करा, बघा तुम्हाला काय फरक जाणवेल. तसेच आता आपल्या मुलांचा कोणता विषय खूप अवघड आहे, त्या विषयामध्ये मुलांना खूप टक्केवारी कमी पडतात आणि तो विषय मुलांना अभ्यास करायला अजिबात आवडत नाही. अशा वेळेस मग काय करावं? मुलं अभ्यास करतच नाही आणि दुसरं एखादी असं प्रत्येक मुलाकडून हे घडतं, सगळ्या सब्जेक्टमधून एक सब्जेक्ट असा असतो की ते त्यांना अजिबात आवडत नाही. मग अशा वेळेस एक मोरपंख आणायचा आहे आणि ते मोरपंख आपल्याला एकादशीला किंवा पौर्णिमेला आणायचं आहे आणि घरामध्ये भगवान बालकृष्णाची आपल्याकडे मूर्ती असेल, ते भगवान बालकृष्णाच्या मूर्तीजवळ ते ठेवायचं आहे. त्याची पूजा करायची आहे, पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि रात्रभर तिथंच ठेवायचं आहे आणि विनंती करायची आहे, माझा जो काही विषय अवघड आहे भगवंता ते सोपं जावं आणि तो विषय मला अभ्यास करण्यासाठी मला इच्छा व्हावं आणि माझी त्या विषयामध्ये इंटरेस्ट यावं, मला तो विषय आवडावं म्हणून विनंती करायचा आहे. आणि मग तो जो दुसऱ्या दिवशी तो मोरपीस घ्यायचा आहे आणि जो आपल्याला जो विषय आवडत नाही त्या पुस्तकामध्ये तो मोर पंख ठेवायचा आहे आणि हे असंच ठेवून राहू द्यायचं आहे. जोवर आपली परीक्षा होत नाही, आपली परीक्षा संपली तरी पण तिथं ठेवायचं आहे. आणि मग पुढच्या वर्षी तो मोर पंख आपण विसर्जन करून टाका आणि दुसरा आणा आणि दुसऱ्या जो विषय तुम्हाला आवडत नाही ते त्या ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि ते आपल्याला एकादशी आणि पौर्णिमेच्या दिवशीच हा करायचा आहे. असे केल्याने बघा आपला विषय पण तो जो आवडत नाही आहे तो हळूहळू आपल्याला आवडायला लागतो भगवंताच्या कृपेने. आणि 15 दिवसानं महिन्यानं एकदा तो मोरपीस हातात घ्यायचा आहे, भगवान विष्णूला स्मरण करायचं आहे आणि त्यांना विनंती करायचं आहे, मला हा विषय आवडत नाही आणि मला त्या विषयामध्ये आवड निर्माण होऊ द्या म्हणून भगवान कृष्णाला विनंती करायची आहे. त्याचबरोबर एक बासुरी आणायची आहे. बासुरी आणून आपण भगवान कृष्णाजवळ ठेवायची आहे. त्याची पण आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचार पूजा करून आपल्या मुलांची प्रगती व्हावं, आपलं मुलं तुमच्यासारखेच मधुर व्हावं म्हणून भगवंताला विनंती करून ते बासुरी आपल्या देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे छोटे छोटे उपाय आहेत, पण ह्यांचे खूप चांगले शुभ परिणाम आपल्याला बघायला भेटतात. ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.